सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय तिसरा म्हणजेच कर्मयोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 6. श्लोक पाहूयात. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. मिथ्याचारः स उच्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. कर्म इंद्रियाणी म्हणजे 5 कर्मेंद्रिये, संयम्य म्हणजे संयमित करून, य म्हणजे जो कोणी, आस्ते म्हणजे राहतो, मनसा म्हणजे मनाद्वारे, स्मरण म्हणजे चिंतन करीत, इंद्रिय अर्थान म्हणजे इंद्रिय विषय, विमूढ म्हणजे मूर्ख, आत्मा म्हणजे आत्मा, मिथ्याचार म्हणजे ढोंगी किंवा दांभिक, स म्हणजे तो, उच्यते म्हणजे म्हटला जातो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जो कर्मेंद्रिये संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आधीच्या श्लोकात भगवंत सांगतात की कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी काम न करता राहू शकत नाही, कारण सर्वजण प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडले जाते. या श्लोकात भगवंत म्हणतात की जो मूर्ख व्यक्ती कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रियांना जबरदस्तीने नियंत्रित करतो पण मनातून मात्र त्यांच्या विषयांचे चिंतन करतो, तो दांभिक आणि मिथ्याचारी आहे.
भगवान म्हणतात की जोपर्यंत मनापासून कोणताही त्याग होत नाही तोपर्यंत तो मिथ्याचार आहे. आपण एखादे व्रत करतो, परंतु सतत त्याच्याच चिंतनात राहत असल्यामुळे तो मिथ्याचार होतो. जसे की एखादा म्हणतो की मी चहा पिणार नाही, परंतु त्याच्या मनात सतत चहाचेच चिंतन चालू राहते. आपण कधीकधी जे असतो त्यापेक्षा जास्त चांगले असण्याचा किंवा वागण्याचा प्रयत्न करतो. भोगांमध्ये रुची असते, परंतु सात्विक असल्याचा दिखावा करतो, हाही मिथ्याचारच आहे. आपल्याला इंद्रियांचे बळजबरीने दमन करता येत नाही असे भगवंत म्हणतात. जे असे जबरदस्तीने इंद्रियांचे दमन करतात त्यांच्या मनात वासनांचे सदैव चिंतन सुरू असते, यालाच दंभाचार म्हणतात. त्याचप्रमाणे अर्जुन कितीही म्हणाला की मी युद्ध करणार नाही, पण त्याची प्रकृती आणि त्याच्या सवयी त्याला युद्धाकडे खेचून आणणारच हे भगवान जाणत होते, कारण अर्जुन एक वीर योद्धा आणि कर्मयोगी आहे. भगवद्गीतेला दंभ मान्य नाही, कारण दंभ ही आसुरी संपत्ती आहे आणि त्यापासून स्वतःला सांभाळणे गरजेचे आहे. आपणही कधीकधी आपल्या सात्विकतेच्या दैवी संपत्तीचे प्रदर्शन करू लागतो. वरकरणी ध्यानस्थ बसलेले असताना मन मात्र दृश्य, संगीत, भोजन, स्पर्श, गंध यांचे चिंतन करत असेल तर तो मिथ्याचार आहे. असे लोक योगी असल्याचा देखावा करतात, पण वास्तविकपणे इंद्रियोपभोगांच्या विषयांच्या शोधात असतात. ते जरी तत्वज्ञानाबद्दल बोलत असले तरीही ते दांभिक असतात. त्यांच्या ज्ञानाला कवडी मात्रही किंमत राहत नाही, कारण अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाचे फळ भगवंतांच्या मायाशक्तीने हिरावून घेतले जाते. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या दिखाव्याला काही किंमत राहत नाही. म्हणून भगवंत सांगतात, अर्जुना, जर तू ज्ञानमार्गासाठी युद्धभूमीचा त्याग करशील, मात्र मनात चिंतन युद्धाचे चालू राहिले तर दोन्हीही गोष्टी हातात येणार नाहीत. कर्मयोग प्रशस्त होणार नाही आणि ज्ञानयोगाचेही अनुसरण होणार नाही, कारण ज्ञानयोगाच्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी कर्मयोगाच्या मार्गावरच चालावे लागते.
लाकूड तोड्याची गोष्ट आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याची कुऱ्हाड समुद्रात पडल्यावर देवी प्रगट झाली. तिने त्याला सोन्याची व चांदीची कुऱ्हाड दाखवली, पण त्याने ती स्वीकारली नाही. मात्र जेव्हा त्याची लोखंडाची कुऱ्हाड दाखवली तेव्हा मात्र त्याने ती स्वीकारली. देवता प्रसन्न झाली आणि तीनही कुऱ्हाडी भेट म्हणून दिल्या. त्याच्या शेजाऱ्याने हे पाहिले आणि आपली कुऱ्हाड मुद्दाम पाण्यात फेकली. देवता प्रसन्न झाली. तिने सोन्याची कुऱ्हाड दिल्यावर ही माझीच आहे म्हणून त्याने ती स्वीकारली. या पापाची शिक्षा त्याला मिळाली. अशा प्रकारचे जे वागणे आहे त्याला मिथ्याचार म्हणतात. आपणही वरवर गीता वाचतो, पूजापाठ करतो, जप करतो, परंतु त्यात जर भाव नसेल तर तो मात्र मिथ्याचार ठरतो. अशा प्रकारे दांभिकतेने नाही तर अनासक्तपणे कर्तव्य कर्म करणे गरजेचे आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, बाह्य संयम नाही तर अंतःकरणातील म्हणजेच मनातील संयम महत्त्वाचा आहे. जो मनाने इंद्रिय विषयांचा विचार करतो तो खरा संयमी नाही. खरे आत्मसंयम म्हणजे मन, इंद्रिय आणि बुद्धी यांचे शुद्धीकरण होय. आधुनिक जीवनातील या श्लोकाचे महत्त्व पाहिले तर आपल्याला दिखावा करण्याची सवय लागलेली असते, परंतु या दिखाव्याच्या संयमाचा त्याग करणे गरजेचे आहे. अनेक वेळा लोक सोशल मीडियावर, समाजात किंवा कामात परिपूर्ण दिसायचा प्रयत्न करतात, पण मनात अस्थिरता आणि ताण असतो. म्हणून भगवान सांगतात की खरा संयम बाहेर दिसण्यात नाही तर तो आपल्या मनशांतीत आहे. दुसरे आहे विचारांचे शुद्धीकरण. नकारात्मक विचार, ईर्षा, लोभ, क्रोध हे मनाचे विषय आहेत. त्यांचे नियंत्रण केल्याशिवाय बाह्य शांतताही खोटी ठरते. खरा आत्मसंयम म्हणजे मनावर विजय मिळवणारा व्यक्तीच तणाव, व्यसन किंवा इच्छांच्या अतिरेकापासून मुक्त राहू शकतो. यामुळे आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य वाढते. तसेच आपले रोजचे काम करताना देखील फक्त वागणूक नाही तर मनाची शुद्ध प्रेरणा देखील महत्त्वाची आहे. प्रामाणिकपणे, स्वच्छ उद्देशाने आणि संयमाने काम केल्यास दीर्घकाळ टिकणारे यश मिळते. तसेच आपल्याला या श्लोकातून काय संदेश मिळतो तर फक्त बाहेरून संयम दाखवू नका, तर मन शांत ठेवा, विचार शुद्ध ठेवा. खरा संयमी तोच जो मन आणि इंद्रियांवर एकत्र नियंत्रण ठेवतो. अशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायातील सहावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात.
योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.